रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातले एक थोर संत, संत सावता माळी यांच्या समाधी दिनाच्या निमित्तानं आपण त्यांचं पुण्यस्मरण करत आहोत. आपल्याला माहिती आहे की आषाढ वद्य चतुर्दशीला संत सावता माळी यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. त्याच्या आदल्या दिवशी त्रयोदशीला संत नामदेव महाराजांची पुण्यतिथी किंवा समाधी दिन हा साजरा केला जातो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी संत सावता माळी यांचा समाधी दिन असतो. काय योगायोग आहे पहा की हे जे दोन्ही संत आहेत, हे दोन्हीही संत हे नामदेवांच्या मांदियाळीतले, म्हणजे ज्ञानदेव नामदेवांच्या मांदियाळीमध्ये खूप संत सामील झाले. त्याच्यामध्ये मनोहरी सोनार, सावता माळी, गोरा कुंभार, सेना न्हावी ही जी मांदियाळी त्या काळामध्ये निर्माण झाली, हे त्या काळाचे एक वैशिष्ट्य आहे. आणि त्यांनी ह्या सगळ्या काळामध्ये तो असं ढवळून काढलेला आहे. भक्तीची चळवळ त्यांनी त्याच्यामध्ये उभी केली आणि त्याच्यामुळं झालं असं की सगळ्या जाती धर्मामध्ये संत हे निर्माण झाले. आता संत सावता माळी ह्यांचं शक हे जन्माचं शक जे आहे ते 1172 मानलं जातं आणि समाधीचं शक हे 1217 असं मानलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की सावता माळी असे असल्यामुळं त्यांचं पंढरपूरच्या जवळ अरण हे जे गाव होतं, त्या अरण गावाजवळच त्यांचं शेत होतं आणि ते तिथं नांगरणी करत होते. आमुची माळी याची जात, शेत लावू बागाईत, हे अभंग आपल्याला तोंडपाठ असतील किंवा ठाऊक असतील. इतकं त्यांनी आपल्या व्यवसायाशी विठ्ठलाला जोडलं होतं. त्यांची एक अशी कथा सांगतात की ते कधी आषाढी वारीला गेलेच नाही, कारण त्या काळात त्यांची सगळी शेतीची कामं असायची, म्हणून ते आपली शेती सोडून विठ्ठलाकडे गेलेच नाही. आणि मग ते म्हणतात तसे कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. म्हणजे बघा, लसूण मिरची हे तसं पाहायला गेले तर निषिद्ध पदार्थ आहेत, परंतु संतांनी त्याला सुद्धा समाज प्रतिष्ठा दिलेली आहे. आणि मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. म्हणजे आपला गळा हा त्यांनी विठ्ठलाच्या पायाजवळ गोवला होता किंवा अर्पण केला होता आणि म्हणून त्यांच्या मुखामध्ये सतत विठ्ठलाचं नामस्मरण होतं. आणि असे हे जे सगळे संत सावता माळी जे होते, हे एक अशी कथा सांगितली जाते की ज्ञानदेव नामदेव हे पंढरपूरचा पांडुरंग मंदिरामध्ये नाही, मग तो मंदिरात नाही तर तो आता कुठे आहे, म्हणून मग ते शोध घेत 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 आले तर तो पंढरीचा पांडुरंग त्यांना सावतामाळ्याच्या शेतामध्ये दिसला. ह्याचा थोडक्यात अर्थ असा की गीतेने जो आपल्याला संदेश दिलेला आहे की कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन, आणि ज्याचा अनुवाद संत ज्ञानेश्वरांनी केलेला आहे की कर्मे ईशु भजावा म्हणजे आपापलं जे कर्म आहे त्या कर्मानेच ईश्वराची पूजा करावी. ईश्वराला दुसरं कुठलंही आवडत नाही. आपलं जे कर्म आहे ते कर्म ईश्वरार्पण बुद्धीनं करणं हीच त्याची खरी सेवा आहे. आणि त्या काळात जर समजा तुम्ही सगळे संत पाहिले तर त्या सगळ्या संतांनी आपल्या व्यवसायावर ह्या विठ्ठलाचं रूपक केलेलं आहे. म्हणून देवा तुझा मी सोनार, तुझी नामाचा व्यवहार, किंवा आम्ही वारीक वारुक करू हजामत बारीक, अशा पद्धतीने संत सावतामाळ्यांनी सुद्धा ते रूपक केलेलं आहे. सकल संत गाथेमध्ये जर समजा तुम्ही पाहिलं तर सकल संत माझ्या गाथेमध्ये त्यांचे फक्त 12 अभंग हे उपलब्ध आहेत आणि त्याच्यामधले खूप सारे अभंग जे आहेत ते विठ्ठलाचे गुणगान करणारे आहेत. एके ठिकाणी ते असे म्हणतात की देव ठेवील तैसे राहावे, म्हणजे जसं देव ठेवील त्याप्रमाणे राहायला शिकावं, जे काही आपल्या वाट्याला जे येईल त्या सगळ्यामध्ये आनंद मानायला शिकावं. कारण जर आपण परिस्थिती बदलू शकत नाही तर आपण मनस्थिती बदलावी हे सर्वात उत्तम. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की कोणी दिवशी बसून हत्तीवर, कोणी दिवशी पायाचे चाकर चालून जावे. म्हणजे जर समजा तुम्हाला एखाद्या दिवशी हत्तीवर बसून जायचा योग आला तर त्याच्यामध्ये पण तुम्ही समाधान मानले पाहिजे आणि पायी चालायचं असलं तर तेव्हा पण तुम्ही समाधान मानले पाहिजे. म्हणजे आनंदाच्या काळामध्ये तुम्ही हुरळून जायचं नाही, आणखीन दुःखाच्या काळामध्ये तुम्ही होरपळून जायचं नाही, असा एक खूप मोठा संदेश या सावतामाळ्यांनी आपल्या अभंगामधून आणि चरित्रामधून दिलेला आहे. तर अशा या थोर संतांच्या चरणी आपण नतमस्तक होऊया आणि त्यांना आपली आदरांजली अर्पण करूया. रामकृष्ण हरी.